रामकृष्ण मंडळी, आज आपल्या शाळेत चालू होतं नाटकचं प्रॅक्टिस आणि आम्ही त्यानंतर डोला आवरलं. मग काय, सगळ्या बेंचा बाहेर काढल्या होत्या, मंडप वगैरे मार मारायचं चालू होतं. मग मग काय, पुढच्या दिवशी रेडी झालो की साधूच्या स्वरूपात. माझा रोल होता स्वामीजी, म्हणजे पंडित. बघा की नाटक.
ಹೆಂಡತಿ ಹೊಡಿತಾನ ಸ್ವಾಮಿ, ಇದೆಲ್ಲ ನಿಮಗೆ ಹ್ಯಾಂಗ ಕಾಣಿಸ್ತೈತೆ ಸ್ವಾಮಿ? ನಂಗೆಲ್ಲ ಕಾಣಿಸ್ತದ.
मग काय, सगळं शिरा बिरा वाटून झालंय. मग तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला प्रजासत्ताकच्या खूप खूप शुभेच्छा. मग काय, थांबलो होतो. हे बघा आमचे चाचा आप्पा. मग काय, हे बघा आपली बुड्डीजान, याला बुड्डीजान म्हणतात आम्ही. विकास सगळ्या थांबलो होतो. मग काय, हे बघा आपली शाळा, सगळं मंडप वगैरे काढून चालत आहे. मग चला म्हटलं, जाऊ म्हटलं. धन्यवाद.